महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
Congress व शिवसेनेच्या दारात लालबावट्यांचे कार्यकर्ते वाजंत्र्यासारखे उभं करण्याचे काम शेकाप नेत्यांनी केल्याचे आरोप करीत शेकापला घरचा आहेर. पनवेल येथील पंचरत्न हॉटेलमध्ये दिनांक तेवीस एप्रिल रोजी ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्ष व त्यांच्या मित्र पक्षांची पत्रकार परिषद घेण्यात आली होती. राज्यात शेतकरी कामगार पक्षाची युती महाविकास आघाडीसोबत असताना देखील ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाच्या उमेदवाराला लाल बावटा शेकापचे पदाधिकारी संघटक म्हणून कट्टर निष्ठावंत असणारे चंद्रशेखर पाटील व प्रकाश पाटील यांनी समर्थन देत शेकापला घरचा आहेर दिला. देशात लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस लढताना राज्यात अठ्ठेचाळीस पैकी एकही मतदारसंघ शेकापच्या नेत्यांना सोडवून घेता आला नाही. काँग्रेस व शिवसेना यांच्या दारात लाल बावट्यांच्या कार्यकर्त्यांना उभं करण्याचे काम नेत्यांनी केल्यामुळे आमचा त्याला प्रचंड विरोध असल्याचे ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक येथील झालेल्या पत्रकार परिषदेत शेकाप पदाधिकारी चंद्रशेखर पाटील व प्रकाश पाटील यांनी सांगितले.
एकही मतदारसंघ आमच्या नेत्यांना सोडवून घेता आला नाही की ज्याच्यावर लाल बावटा आम्हाला मतपत्रिकेत आणता येईल. आणि तुमचं आधी मी अभिनंदन करतो की लाल बावट्याचा एक उमेदवार आता अठ्ठेचाळीस पैकी एका बॅलेट पेपरवर येणार आहे. आणि हेच प्रमुख कारण आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा सपोर्ट करण्याचं. सपोर्ट करण्याचं आणखीन एक कारण असं आहे की जाधव साहेब वरच्या बाजूला म्हणजे वरच्या तीन मतदारसंघात मावळ, पिंपरी आणि चिंचवडमध्ये मला त्यांचं काम माहिती आहे, त्यांचं तिथलं नेटवर्क माहिती आहे. ही निवडणूक मोघम नाही, ही निवडणूक दुरंगी तर अजिबातच नाही आहे, ही निवडणूक तिरंगीच आहे. आणि वरच्या तीन मतदारसंघांमध्ये आमचे उमेदवार अडीच लाखाच्या आत येत नाही आहेत, हे मी तुम्हाला सांगतो. आता प्रश्न काय राहतोय, आमची लाल बावटेची या तीन मतदारसंघातली जी मतं आहेत ती एकटी लढून सव्वा दोन लाख आहेत. आणि असं असताना आम्ही ही जिंकण्याचीच लढाई लढतोय आणि ही लढाई जिंकण्याची होऊ शकते जर लाल बावट्यानं योग्य उमेदवाराच्या मागे राहिले तर. दरवेळी शेका पक्षानं किंवा लाल बावट्यानं काँग्रेसवाल्यांच्या दारात किंवा शिवसेनेच्या दारात वाजंत्र्यासारखं उभं राहणं, कार्यकर्त्यांना उभं करणं म्हणजे पक्ष चालवणं नाही. आणि माझं या त्यांच्या कार्यपद्धतीसाठी आमच्या नेत्यांचा मी त्यांचा विरोध करतोय. आणि या मतदारसंघापुरतं आम्ही एक प्रयोग करतोय. अठ्ठेचाळीस पैकी आम्ही कुठेही महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं गणित बिघडवत नाहीये. आम्ही आमचं अस्तित्व शोधण्याचा आणि ते राखण्याचा प्रयत्न करतोय. ते राखण्याचा एक भाग म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आम्ही तुम्हाला पाठिंबा देतोय. माझं शेतकरी कामगार पक्षाच्या आणि लाल बावट्याच्या वर ज्यांचं प्रेम आहे, ज्यांच्या कित्येक पिढ्याची निष्ठा त्यांच्यावर आहे, अशा सर्व मतदारांना माझं आव्हान आहे. महाराष्ट्रामध्ये हा एकच मतदारसंघ आहे की ज्याच्या बॅलेट पेपरवर लाल बावटा आलेला आहे. तुम्ही तुमच्या हक्काचा मतदार, हक्काचा उमेदवार हेच होऊ शकतात आणि त्या हक्काच्या उमेदवाराला तुम्ही सपोर्ट करा, साथ द्या आणि परत लाल बावटा एकदा परत जोमानं आपण उभा करण्याचं राजकारण करू आणि त्याचे पुढचे पडसाद तुम्हाला विधानसभेत सुद्धा दिसतील, एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, लाल सलाम.
म्हणजे कामगार सुरक्षित नाही, शेतकरी सुरक्षित नाही, लहान मुलं सुरक्षित नाही. औषधोपचाराची परिस्थिती आपल्याकडे फार बिकट आहे. आज वीस रुपयाच्या गोळीसाठी एखादा गरीब मरतोय आणि तोच वेळेस एखादा श्रीमंत फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहिल्यासारखं हॉस्पिटलमध्ये राहतोय. एवढा जबरदस्त भेदभाव आहे. शिक्षणामध्ये सेम, एखादा गरीबाचा मुलगा नगरपालिकेत शिकतोय, एखाद्या श्रीमंताचा मुलगा एकदम पंचतारीत पंचतारांकित शाळेमध्ये शिकतोय. म्हणजे शिक्षणाची सुद्धा समान संधी नाहीये. आज जर आरक्षणाची मागणी काही समाज करताय तर का करतायत? मुळात जर त्यांच्या मुलांना व्यवस्थित समान शिक्षण मिळालं, जर इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मुलांना समान संधी मिळाली तर कदाचित त्यांच्याबरोबर न्याय होईल. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी देशातील सर्व तरुणांना आवाहन करतो, जे कुठल्याही पक्षाचे असो, की तुम मुझे साथ दो, आपण सगळे मिळून या देशाला स्वातंत्र्य करू, स्वराज्य मिळवून देऊ.